तर पहिल्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस. नागपूर, रामटेक, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपुरामध्ये प्रचाराच्या तोफा थंडावत्यात. संध्याकाळी सहा वाजल्यानंतर उमेदवारांना प्रचार करता येणार नाही. प्रचाराचा शेवटचा दिवस हा रॅली, सभा आणि मिरवणुकीने गाजणार आहे. एकोणीस एप्रिलला पहिल्या टप्प्यासाठीचं मतदान होत आहे.
ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नागपूरमधून नितीन गडकरी विरुद्ध विकास ठाकरे यांच्यात लढत होणार आहे. तर पहिल्या टप्प्यातील महत्त्वाच्या लढती बघतोय. भाजप विरुद्ध काँग्रेस अशी थेट लढत. भाजपकडून सुधीर मुनगंटीवार आणि काँग्रेसकडून प्रतिभा धानोरकर चंद्रपूरमधून लढतात. भंडारा गोंदियामध्ये भाजपकडून सुनील मेंढे आणि काँग्रेसकडून प्रशांत पडोळे अशी लढत होणार आहे. आणि रामटेकमध्ये शिवसेना शिंदे गटातून राजू पारवे आणि काँग्रेसमधून श्यामकुमार बर्वे अशी लढत होणार आहे. गडचिरोलीमधून भाजपचे अशोक नेते विरुद्ध काँग्रेसचे नामदेव किरसान हे उमेदवार आहेत.